सुस्वागतम, नमस्कार। उपस्थित माता पिता, भाई बहनों और सभी को प्यार भरा प्रणाम, नमस्कार। बच्चों को आशीर्वाद और यार दोस्तों को जय श्री राम कहते हुए श्री जय हनुमान सार्वजनिक गणेशोत्सव क्रीडा और समाज सेवा मंडल जोडभावी पेठ सोलापुर इस वर्ष के गणेशोत्सव में आप सभी भक्तगणों का तहे दिल से हार्दिक स्वागत करता है। बहनों और भाइयों, श्री जय हनुमान सार्वजनिक गणेशोत्सव क्रीडा और समाज सेवा मंडल जोडभावी पेठ सोलापुर पिछले अनेक वर्षों से आप लोगों के सामने एक से बढ़कर एक लाजवाब सजीव देखावे पेश करते आया है। बहनों और भाइयों, इस प्रोग्राम को आप सभी लोगों ने बहुत ही पसंद किया है, इसीलिए तो हमें पूर्व विभाग, पुलिस आयुक्तालय और महाराष्ट्र शासन की ओर से एक बार नहीं, अनेक बार अनेक पुरस्कारों से सम्मानित भी किया गया है। बहनों और भाइयों, श्री जय हनुमान सार्वजनिक गणेशोत्सव क्रीडा और समाज सेवा मंडल जोडभावी पेठ सोलापुर इस वर्ष के नूतन पदाधिकारी जी हाँ, हमारे मंडल के नूतन अध्यक्ष श्री आनंद चाटला, उपाध्यक्ष श्री संतोष कोळी, कार्याध्यक्ष सिद्धेश्वर मठपती, सेक्रेटरी नागेश चप्पळगी, सह सेक्रेटरी काशीनाथ कल्याणी, खजिनदार सतीश पारेली, मिरवणूक प्रमुख नागेश कोळी और कल्याणराव चौधरी। हमारे मंडल के संस्थापक चंद्रशेखर कंदकूर और राकेश चंद्र केशरवानी। हमारे मंडल के आधार स्तंभ है मल्लीनाथ बिराजदार। हर साल की तरह इस साल भी पेश कर रहे हैं बेहतरीन सजीव देखावा। जी हाँ, बड़े बुजुर्ग कह गए, लालच बुरी बला है। इसी पे आधारित इस वर्ष का बेहतरीन सजीव देखावा, जिसका नाम है मोहाची माया दुःखाची छाया। वैसे तो हम किसी भी नेक काम की शुरुआत करते हैं, अच्छे काम का आगाज करते हैं, तो सबसे पहले ईश्वर के नाम, परमेश्वर के नाम प्रार्थना करते हैं।
स्वस्ति श्री गणनायको गजमुखो मोरेश्वरः सिद्धिदः बल्लाळस्तु विनायकस्त्वथ मढे चिन्तामणिस्थेवरे। लेण्याद्रौ गिरिजात्मजः सुवरदो विघ्नेश्वरश्चोझरे। ग्रामे राञ्जनसंस्थितो गणपतिः कुर्यात् सदा मङ्गलम्।
हर साल की तरह इस साल भी पेश कर रहे हैं बेहतरीन सजीव देखावा, जिसके राइटर डायरेक्टर है चंद्रशेखर नरसैया कंदकूर। तो आइए, प्रस्तुत है इस वर्ष का बेहतरीन सजीव देखावा, मोहाची माया दुःखाची छाया।
काय बाबा, काय विचार करताय? लय खुश दिसताय तुम्ही आज.
हो रे बाबा, खुश नाही, पण तुझी आठवण काढत होतो. तू सध्या फार उशिरा घरी यायला लागला बाबा.
काय नाही हो बाबा, ते माझ्या मित्रासोबत मी गेलो होतो, तर तो ना एका सावकाराला भरपूर पैसे दिले त्याने, तर त्यातून त्याला व्याज येते. दर महिन्याला 5% व्याज त्याला मिळतंय. त्याच्यामुळे त्याला काही काम करायचीच गरज नाही, आपोआप त्याच्या हातात पैसा येत असते.
राज, असं काही नसतं. हे फसवेगिरीचे धंदे असतात. कित्येक लोकांचे पैसे बुडाले आहेत असल्या मोहामुळे.
बाबा, तुम्ही तर ना सगळ्यावर शंका घेता बघा. हा सावकार खूप चांगला आहे. माझ्या मित्राला पैसे येतात आणि ते मी स्वतः पाहिलंय. बाबा, आपण पण थोडे पैसे गुंतवूया का?
पण आपल्याकडे पैसे आहेत तरी कुठे गुंतवायला?
पैसे कुठून आणू म्हणले तर गावाकडची जमीन तर आहे ना, अशी पण ती उगच पडलेली आहे. ती जागा विकून टाकू, मग सावकाराला पैसे देऊ.
तू काय बोललास ते कळतंय का?
बाबा, तुम्ही ना तुमचं पूर्ण आयुष्य काढलात या दोन खोलीच्या घरात. मला नाही जगायचं असलं आयुष्य. मला माझं आयुष्य राजासारखं जगायचं आहे. मला भरपूर पैसा पाहिजे. मी नाही जगणार असं तुमच्यासारखं.
काय म्हणतोस तू? ती जमीन आपल्या पूर्वजांची आहे, आपली ओळख आहे ती. ती विकायची राहिली असती तर ते मी कधीचच विकलो असतो.
मला काही फरक पडत नाही. जमीन ठेवून आपण काय करणार आहो? पोट भरायला ती येते का? मला फक्त पैसा हवाय बाबा, पैसा हवाय, तो पण आत्ता. आणि माझा मला ती जमीन विका आणि पैसे द्या. द्या म्हणलं तर द्या, पैसे द्या.
राज, श्रमाशिवाय पैसा मिळत नाही. हे सगळं फसवणुकीचे धंदे असतात. कितीतरी लोकांना मी बघितलोय पैशासकट उद्ध्वस्त झालेले. रोज वृत्तवाहिनीमध्ये आपण पाहतो, वाचतो, तरी कित्येक लोक फसतात यात.
हो बाबा, तुम्ही म्हणता ते खरंच आहे, पण विक्रमला पैसे मिळतात हो. आणि त्याने त्या पैशाने एका वर्षात गाडी घेतली, बंगला घेतला आणि आयुषारामची जिंदगी जगतोय. आपण पण देऊया की हो.
अरे दादा, मला पण वाटतंय यात काहीतरी गडबड आहे. आपली जमीन विकून आपले नातेसंबंधी पण दुरावतील रे दादा.
तू गप्प बस ग उगा, तुला काय कळतंय का? अभ्यास कर म्हणले तर ते लक्ष देत नाही, विनाकारण आमच्यामध्ये बोलत बसली. तुझं तू बघ तिथं, मी आणि बाबा बोलतोय ना, तुला काय गरज आहे मध्ये बोलायची?
ए राज, तोंड सांभाळून, बहीण आहे ती तुझी. कमीत कमी रक्षाबंधनाच्या दिवशी तरी भांडू नको.
हे आई, मग तिला सांग ना, मी आणि बाबा बोलतोय ना, मग ती का मध्ये मध्ये बोलते?
राज, आपण बघू काय करायचं ते, पण आधी राखी तरी बांधून घे बाबा.
दादा, आधी राखी बांधून घे, मग हवं ते वाद करू.
मला हे राखी विकीचे नाटकं नकोयत. मला फक्त पैसा हवाय, बाकी काही नको. तुम्ही काय करता मला माहित नाही, मला फक्त पैसा हवाय.
तुम्ही खरंच जागा विकून द्याल का? एवढ्या लहानशा व्याजाच्या मोहासाठी आपलं घरकुलच धोक्यात घालायचं?
काय करू सांग? मुलगा ऐकायला तयार नाही. आपला जीव त्याच्यात अडकला आहे. त्याच्या डोळ्यात पैसा शिरलाय आणि आपली वर्षानुवर्षाची समजुती काही कामाला येत नाही. समजलं का तुला?
बाबा गावाकडची जमीन विकून राजला पैसे द्यायला तयार होतात व दुसऱ्या दिवशी सावकाराला भेटायला जातात. राज, बोलव विक्रमला. चल आपण जाऊया सावकाराकडे. मी पैशाचा बंदोबस्त केलोय.
बाबा, खरं? तुम्ही खरंच तयार झालात?
फायर ब्रिगेड मंगवा दे तू, फायर ब्रिगेड मंगवा दे तू, फायर ब्रिगेड मंगवा दे तू, अंगारों पर है अरमा. ओ बलमा, ओ बलमा, ओ बलमा, तेरा रास्ता देख रही हूँ, सिगड़ी पे दिल सेक रही हूँ, आ परदेसी मोरे बलमा. ओ बलमा, ओ बलमा, ओ बलमा.
तेरी जवानी जलता शरारा, आया मैं आया ये ज्वाला बुझाने रे. तेरी अदाएं आशिक बनाए, आया मैं आया ये अगन मिटाने रे.
फायर ब्रिगेड मंगवा दे तू, अंगारों पर है अरमा. ओ बलमा, ओ बलमा, ओ बलमा.
सावकार नमस्कार. हे माझे बाबा. आम्हाला ना पैसे गुंतवायचे आहेत.
<laughs> खूप छान. इथे सगळे कायदेशीर आहे. तुम्हाला दर महिन्याला 5% व्याज तुमच्या खात्यात जमा होईल. तुम्ही काळजी करू नका.
पण हमी काय लिहून द्याल?
गावात कित्येक वर्ष मी लोकांसाठी काम करतोय. कित्येक लोक मला ओळखतात. आजवर कोणाचे पैसे बुडालेत का? विश्वास ठेवा, सावकार म्हणतात मला.
पण कागदावर शिक्कामोर्तब?
अरे बाबा, तुम्ही गप बसा हो. उगाच काय पण प्रश्न करू नका. तो सावकार खरामध्ये चांगला आहे, मी बघितलंय. विक्रमला पैसे येतात.
<laughs> बघा ना, तुमचा मुलगा किती हुशार आहे. आजच्या पिढीला समजतं पैसा कुठून मिळवायचा आहे.
ठीक आहे, ही घ्या रक्कम.
बघूया तुमच्या प्रामाणिकपणाचा पुरावा.
<laughs> निश्चिंत राहा, पुढच्या महिन्यात तुमच्या खात्यात व्याज जमा होईलच.
काही दिवसानंतर. ये पैसे आले. आई बाबा बघा, पैसे आले. ये मी बोललो ना, सावकार चांगला आहे, पैसे येईल. बघा आले पैसे. ये आई, तू आज घरी स्वयंपाक बनवू नको, आपण बाहेर जेवायला जाऊ.
खरंच का रे?
आई, तू नेहमी बोलायची ना तुला साडी पाहिजे, साडी पाहिजे. आज तुला हवी ती साडी घे. पैसे आहेत आपल्याकडे आता. ये
बाहेर? पण खर्च?
आई, आता पैशाचं चिंता सोड ग, तुझ्या आवडत्या हॉटेलमध्ये जाऊया. आई बाबा, मी आलोच, चला तुम्ही घरी. हे बघ, मी बोललो ना पैसे येतील. हे बघ पैसे आले. हे बघ मेसेज बघ, पैसे आले. आले पैसे आपल्याकडे आता, भरपूर पैसे आले.
नमस्कार, पाहुयात या घडीची ब्रेकिंग न्यूज. गावातील प्रसिद्ध सावकार लोकांचे कोट्यवधी रुपये घेऊन परदेशी पळून गेला आहे. हजारो लोक फसले आहेत. पोलीस तपास करत आहेत.
खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
हॅलो राज, ऐकलास का रे? तुझा सावकार म्हणे पळून गेलाय.
गप रे, उगाच काय पण बोलू नको. माझे पैसे सुरक्षित आहेत.
मग आता कसं रे?
उगाच खोटे अफवा पसरू नको.
अरे सावकार पळून गेले रे, काय झालं रे, काय झालं? कुठे गेले? अरे माझे पैसे गेले, माझ्या मुलाचे पैसे होते रे बाबा. अरे सावकार कुठे आहे तू?
काय झालं?
सावकार गेले, कुठे गेले काय?
काय झालं? एवढी गर्दी कशाला? सावकार कुठे आहे? सावकार कुठे आहे?
ए थांब, तुझं काय रे? तू किती दिला त्याला? त्या बाबाला खड्ड्यात घातला?
माझ्या बाबाच्या गावची जमीन विकून दिली हो पैसे.
वा रे बेट्या, म्हणजे बापालाच खड्ड्यात घातला? वा वा. असं होतं जेव्हा माणूस लालचेच्या मागं लागतो. जा जा, लय शाणा आहे, जा.
राज, मी तुला कितींदा सांगितलं होतं, पण तू माझं ऐकलं नाहीस. बघ काय झालं आता.
बाबा गप बसा हो, आधीच माझं डोकं फिरलंय. मला आता काही एक ऐकायचं नाही आहे. जरा गप बसा.
ए मुला, माझे पैसे परत दे. तू म्हणाला होतास ना दर महिन्याला व्याज देतोस, पण मला एकही पैसे मिळाले नाही. माझे पैसे कुठे आहेत?
सावकार, मी ते दुसऱ्या सावकाराला दिलं, पण तो पळून गेला हो.
माझं काय? मला माझे पैसे परत हवेत, नाहीतर.
राज, आता हे काय रे नवीन?
तू यांच्याकडून पण पैसे घेतलास का? कसल्या लालसाला बळी पडलास रे? सावकार, तो अजून लहान आहे. चूक झाली हो त्याच्याने. आम्हाला वेळ द्या, आम्ही काहीतरी करू, तुमचे पैसे तुम्हाला देऊ.
गप्प बस म्हाताऱ्या. तुझा मुलगा लोकांना फसवतोय आणि तू त्याला पाठीशी घालतोस?
कल जहां बसती थी खुशियां, आज है मातम वहां। वक्त लाया था बहारें, वक्त लाया है खिज़ां।
कसले दिवस दाखवलं रे राज, काय करून ठेवलं?
राज, माझा सन्मान धुळीत गेला रे. आणि आई बहीण लोकांसमोर रडत उभ्या राहिल्या. पैसा नाही म्हणून माणूस मरत नाही, पण मान नाही म्हणून माणूस जगू शकत नाही. माणसाकडे पैसा नसला तरी चालतो, पण मान सन्मान नसला तर आयुष्य संपतं. तुझ्या हट्टापायी आज आपली मान मातीला मिळाली. जेव्हा तू राखी बांधायला हात दिला नाहीस तेव्हा समजलं होतं तुला नाती गोतीपेक्षा पैसा जास्ती महत्वाचं वाटतोय. मी तुला कितींदा सांगितलं होतं, श्रमाशिवाय मिळालेला पैसा कधीच सुख देत नाही, पण तू माझं ऐकलं नाहीस. आज बघ, तुझ्या हट्टामुळे आपण सगळे रस्त्यावर आलो. हे काय करून ठेवलास? <laughs>
सगळं गमावलं. आई बाबांचा विश्वास, बहिणीचा प्रेम, पैशाच्या नशात मी माझं आयुष्य संपवलं. आता आता उरलं फक्त हाच शेवट. बाबा, बाबा, मला माफ करा, मला माफ करा.
पाहिलं मंडळी, लोभ हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू आहे. राज आईबाबांच्या शब्दाकडे दुर्लक्ष केला, बहिणीचं म्हणणं ऐकलं नाही आणि आज त्याच्या डोळ्यासमोर त्याच्या कुटुंबाचा अपमान झाला. खोट्या आश्वासनाने मिळणारा पैसा क्षणिक असतो, पण श्रमाने कमवलेला पैसा तोच खरी ताकद आहे आणि खरी प्रतिष्ठा आहे.